नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
अतिशय गतिमान निर्णय घेणारे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी, खंडरी कालवा सल्लागार समितीचे काकासाहेब भांडे, किसान मोर्चाचे अध्यक्ष सुनील काका यादव, त्याचा प्रतिसाद आपल्या कार्यक्रमाला जास्त आहे. मला वाटलं नव्हतं की एवढा जास्त आहे. मधलं जे पोकळी ठेवली होती ते पण भरलं. त्याच्यापैकी 58,942 अर्ज मंजूर झाले आणि कर्जत आणि जामखेड मिळून आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 1,00,289 महिलांना त्यांच्या खात्यावरती पैसे माननीय मुख्यमंत्र्यांनी महायुती सरकारने आपल्यापर्यंत पाठवले. सरकारने हेच हेरलं. मला वाटतं माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी देखील भाषण केलं. आमच्या पैशाला पैसा कोण जोडत असेल आणि आलेला पैसा जपून कोण ठेवत असेल तर ती घरातील महिला. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, या महिलेचं सक्षमीकरण झालं पाहिजे, सबलीकरण झालं पाहिजे, या महिलेला कुटुंबामध्ये मानाचं स्थान मिळालं पाहिजे, समाजामध्ये मानाचं स्थान मिळालं पाहिजे. म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली आणि तुमच्यापर्यंत पैसे पोहोचवण्याचं काम केलं. आमच्या माता भगिनीचा समाजामध्ये, घरामध्ये, कुटुंबामध्ये मान सन्मान झाला पाहिजे आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली. पण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणली त्यामुळे विरोधकाच्या मात्र पोटामध्ये गोळा उठला. उठला का नाही? टीव्हीत बघितलं का नाही? सभागृहात भाषण कसं केलं? होणार आहे का? पैसेच आहेत का? खरंच तरतूद केली का? हे किती दिवस चालणार? आणि काही सरकारने ऐकलं नाही म्हणून कोर्टात गेले, म्हणले बंदच करतो म्हणले ना. ऐकलं ना बातम्या? मुख्यमंत्री म्हणले बंद नाही, आता 1,500 देतोय, पुन्हा निवडून दिला तर 3,000 देणार. आता दिवसाला माझ्या लाडक्या बहिणीला 50 रुपये रोज आहे, तर परत निवडून आल्यानंतर मी 100 रुपये रोज देणार. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये वर्षाला 18,000 रुपये मिळतात, तर पुन्हा 3,000 केल्याच्या नंतर वर्षाला 36,000.
रुपये मिळणार कोणचा? जो बहिणीचं हित बघतो तो लाडका भाऊ आणि जो बहिणीचं हित बघत नाही तो सावत्र भाऊ. आपलं नुकसान करायला आलाय, योजना बंद करायला आलाय आणि आता चालू राहणार, परत काय करणार त्यांना हे माहीतच नाही. लाडक्या बहिणीच्या डोक्यात एकदा फिरलं ना फिरलं आणि आता असं चक्र फिरलंय. मला अश्विनी तर सारखं कानात म्हणत होती, इतक्या लांब कार्यक्रम का घेतला? मी म्हणलं तिला, तुला काय माहिती लाडक्या बहिणीचं रामभाऊवर काय प्रेम आहे. सभागृह तर भरलंच भरलं, पण पलीकडे पण आमच्या माता भगिनी लाडक्या बहिणी बसल्या आहेत. जरा सभा 1000 रुपये यायचे यायचे ना. पंतप्रधान सन्मान योजना, पंतप्रधान शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून पुरुषाच्या नावावरती वर्षाला 12,000, महिन्याला 1,000 यायचे. येत आहेत अजून, पण ते त्यांच्या खात्यावर जायचे, तुमच्या खात्यावर येत नव्हते. आता मात्र तुझं पासबुक इथे आहे. पगार वाढून दिलाय लाडक्या बहिणीला भावापेक्षा. भावाला 1000 रुपये आणि बहिणीला 1,500. फरक आहे की नाही? मला एक आमची भाचीबाई भेटली, हे म्हणली, मामा मी 18 वर्षाच्या झाले, आता मला मताचा अधिकार आलाय, पण तुझी लाडकी बहीण योजने मात्र 21 वर्षाला चालू आहे. आता तू सांग का मी तुला काम दाखवू? मी म्हणलं, भाचीबाई टाइम वाईट आहे, तसं काही करू नको. तू 18 वर्षाची झाली, मी मुख्यमंत्र्याला सांगतो जाऊन की 21 वर्षाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही त्याच्यानंतर योजना चालू झाली, पण 18 वर्षाची माझी भाची आहे, भाची, तिला सुद्धा ही योजना सुरू झाली पाहिजे. मी मुख्यमंत्र्याला सांगणार आहे. मी परवा गणपतीला मुख्यमंत्र्यांना भेटलो, तर मी म्हणलं असं असं आहे. ते म्हणले भाचीची सुद्धा आपण शिक्षणाची फुकट व्यवस्था केली आहे, पण तू म्हणतो ते पण खरं आहे, ते तिच्या ध्यानात राहतं का नाही राहतं, पण लाडक्या बहिणीच्या रांगेत पण ती आली पाहिजे. म्हणून 18 वर्षाची करण्यावर आपण नक्की विचार करू, 18 वर्षाला सुद्धा ही योजना चालू करू. आता तुम्ही म्हणता ना, आता 18 वर्षापासून सुरू झालं, 21 पासून आपण करायचं होतं. ज्यांनी ज्यांनी एसटीचं तिकीट फुकट व्हावं म्हणून वय वाढवून घेतलंय त्यांची अडचण झाली.
65 वय वर्ष पूर्ण झालेल्याला सुद्धा माझी लाडकी बहीण योजना चालू नाही, बरोबर आहे? म्हणलं आता त्याच्यासाठी सरकारने वयोश्री योजना आणली. कुणाला ऐकायला येत नाही, कुणाला चालायला येत नाही, कुणाला का गळ्याचा पट्टा पाहिजे, कुणाला कमरेचा पट्टा पाहिजे, जे काही वैद्यक पद्धतीनं त्यांना मदत करायची त्यांच्यासाठी सुद्धा वयोश्री योजना अजून आणून 3 वर्ष 3000 रुपयाची योजना आपण लागू केली. मुलगी जन्माला आली की माझी कन्या भाग्यश्री 18 वर्ष पूर्ण झालं की तिला 1 लाख रुपये मिळणार लग्नासाठी, आणि 18 वर्ष पूर्ण झालं की तिला 1,500 पगार चालू होणार. एक योजना बंद झाली की दुसरी योजना चालू. भाचा म्हणला तुमचं भाचीवर बी ध्यान आहे, बहिणीवर बी ध्यान आहे, भाच्याचं काय करायचं? तर आता त्याला सुद्धा 10वी 12वी शिकले की 6,000 आहेत, ग्रॅज्युएट शिकला, कॅट डिप्लोमा केला त्याला 8,000 आहेत, ग्रॅज्युएटच्या पुढे गेला त्याला 10,000 रुपये आहेत, त्याला सुद्धा स्टायफंड करायचं चालू केलं. आता तुम्ही सांगा, शेतकऱ्याला घरच्या पुरुषाला पगार चालू, महिलांना पगार चालू, भाचीला पगार, शिक्षण फुकट, पगार चालू, माझी कन्या भाग्यश्री, भाच्याला स्टायफंड सुरू. पण महाविकास आघाडी सरकारच्या काळात चांगले सगळे इथं शेतकरी आहेत. जर डीपी जळाली, भरणं आलं की ते म्हणायचे ह्याचा डिवा काढून ठेवा, याच्या फ्युजा काढून ठेवा, यांची डीपी बंद करा, का तर बिल भरा. आता महायुतीचं सरकार आलं, तुमची जळालेली डीपी तिथे जाऊन बसवायची व्यवस्था निर्माण केली, आणि एवढीच व्यवस्था निर्माण नाही केली तर त्यामुळे कोणाच्या गाडीत बसायला सुद्धा मागत नाही. अशा पद्धतीनं गाड्यामध्ये मला एक दोन कार्यकर्त्यांनी सकाळी मेसेज पाठवला, आणि तो मेसेज असा होता की गाड्या तर आल्यात आणि सगळ्या लाडक्या बहिणी तर आपल्याकडे निघाल्यात, गाडीतच कुणी बसाना. आता कशा बसतात? पण माझं भाषणावर, राणीताई गदादेच्या भाषणावर लक्ष होतं. त्यांनी म्हणले लाडक्या भावासाठी असं केलं तसं केलं, माझा पेपर तिने फोडला ओवाळणीचा, पण दिल्या म्हणलं तेव्हा एकीने टाळी वाजली नाही, मिळाल्याच नाही तर कसं काय टाळ्या वाजतील?
अशी सगळी परिस्थिती आहे. आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं हे महायुतीचं सरकार कल्याणकारी सरकार आहे. गोरगरिबाचं आहे, वंचिताचं आहे, शोषिताचं आहे, शेतकऱ्यांचं आहे. अडचणी दुःखात सापडलेल्या महिला भगिनी असतील, माता भगिनी असतील, शेतकरी असतील, त्यांना मदत करणारं हे सरकार आहे. आणि एवढंच नाही तर महिन्याला गहू आणि तांदूळ देखील फुकट देत आहे. आणि आता सचिन, आणि आता गणपतीचा पिरियड चालू आहे, आनंदाचा शिधा देखील पोहोचला आहे. कुठं पोहोचलाय, कुठं पोहोचायचं आहे, पोहोचलाय का नाही अजून? कुठं पोहोचणार. सरकारने आनंदाचा शिधा देखील तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. सचिन पोटरे सांगतात, गणपती बसल्यापासून पाणी सुकलं नाही. हे गणराया, ज्यांनी तू बसल्यापासून तुला पाणी पाजलं नाही, त्यांना तू असं पाणी पाज की त्यांच्या जिंदगीभर ध्यानात राहिलं पाहिजे की बसल्यावर पाणी पाजलं नाही. तुमच्या रामभाऊने 40 वर्ष मागत असलेली पाण्याची योजना आणली. अशी माझी लाडकी बहीण बोलली पाहिजे. आणि ह्या तुमच्या रामभाऊनी हेच ऐकलं, 30 कोटीची पाईपलाईन तुमच्यासाठी आणून दिली. माझ्या माता भगिनींना, माय माऊलींना, लाडक्या बहिणींना पाण्याचा त्रास होऊ नये, घरात भांडण व्हायचं तर पाण्या वाचून मीच कवर पाणी आणू, तुम्ही एखाद्या दिवशी तरी बिचारा देव बी डोक्यावर हांडा घेऊन निघायचा कना कना. आता भावाच्या डोक्यावर हांडा नाही, बहिणीच्या डोक्यावर हांडा नाही, माझ्याकडे बी थोडं घेऊन द्या तुम्ही. बरोबर, पण मी हांडा उतरला तर तुम्ही मला पदावरून उतरवलं. आता असं करू नका. त्यामुळे सगळे काम करण्याच्या पूर्वीचं कर्जत, आताचं कर्जत, कर्जतमध्ये बाजारात आज जाता येत होतं का? बाजारात फिरता येत होतं का? पाऊस आल्यानंतर कसा चिखल व्हायचा, आता चिखल होतो का? सगळीकडे पूर्णपणे व्यवस्था निर्माण करण्याचं काम केलं. आणि काही जे लोक म्हणतात राम शिंदेनी काय केलं, अरे अमरापूर ते भिगवण रस्ता कुणी केला? एक खड्डा आहे का आता भिरजगाव ते भिगवण? नाही. नावरा फाटा आढळगाव ते जामखेड रस्ता कोणी केला? मी पालकमंत्री असताना केला. श्रेय घेतात, इकडं फोटो काढ, तिकडं फोटो काढ, फोटोने कुठे रस्ते होतेत का? पाणी पुरवठा योजना आणली, जलजीवन मिशन संपूर्ण तालुक्यात प्रत्येक गावामध्ये आणलं. आणि म्हणजे आम्ही ह्यांनी काहीच केलं नाही. तुम्ही सांगा, पोलीस स्टेशन कुणी बांधलं?
पोलीस स्टेशन कोणी बांधलं? तहसीलचं ऑफिस कोणी बांधलं? दवाखाना कोणी बांधला? कोर्ट कोणी बांधलं? त्यांनी कामं केली नाही. त्यांनी काय केलं? आम्ही कामं केली, त्याच्यावर एक मजला चढिला आणि बोर्ड तर 6 महिन्याला रस्त्याला, हे मी केलं, हे मी केलं. अरे त्याच्या खालचं आमचं आहे. आहे का नाही? काम केलंय का नाही सांगा तुम्ही लाडक्या बहिणी. काम केलं असेल तर हो म्हणा, नसेल तर नाही म्हणून सांगा. कशी आमची बहीण बोलली, 6 महिने 6 दिवस झालं पाणी येत नाही. माणसं बोलायला कधी जास्त बघत नाही आणि बोलत पाहिजे. त्याच्यामुळे 3 जिल्ह्याला लाईट पुरावा म्हणून सिद्धटेक देऊळवाडीला 400 kV चा लाईट स्टेशन उभा केलं. तिथं उजनी बॅकवॉटरला पाण्याचा विजेच्या दाब्याचा प्रश्न नाही. आणि त्यामुळे जलयुक्त शिवारच्या माध्यमातून आता जरी भैरववाडीत येत असले, कुठे आहेत आमचे सुनील काका? कुठे असले सुनील काका? देखरेखीखाली तिकडे शेवट बघा, भाऊ मागं बसला, पुढच्या व्यवस्थेसाठी त्यांचं पोस्टिंग आहे. सगळ्या बहिणींना नीट व्यवस्थित मिळालं पाहिजे. भैरववाडीच्या वड्यामध्ये कसं टाच भरलंय का नाही पाणी, ते जलयुक्त शिवार अभियानाचं यश आहे. त्याचा मंत्री होतो मी आणि त्यामुळं सगळे गाव पक्क्या रस्त्याने जोडले. गोदड महाराजांच्या पर्यटन स्थळाच्या विकासाचा आराखडा केला. आई जगदंबेसाठी निधी आणला, त्याचबरोबर सिद्धटेकसाठी गणपतीसाठी निधी आणला, त्याचबरोबर माहेजळगावला दिला, स्थापलिंगला निधी दिला, अनेक पर्यटन स्थळांना निधी सुद्धा आपण देण्याचं काम केलं. आणि म्हणून साठी एवढी सगळी कामं केली आणि कामं करत असताना निश्चित स्वरूपामध्ये कामच केली नाही असं तुम्ही जे म्हणता तर याचा अर्थ काय होतो? हे सगळे कामं जर मी केली, आता तुम्ही ज्यांना निवडून दिलंय आणि ज्यांनी ज्यांनी निवडून दिले त्यांच्यावर तर जशी निवडणूक जवळ येईल तसे नुसते फुलंच पडायला लागले. कुणाला सुपारी बाज, कुणाला म्हणले छत्र्या आल्या उखंड्यावरच्या, कुणाला म्हणले आता पावसाळा आला की जसा बेडूक डराव डराव करतो तशी निवडणूक आली की डराव डराव करायला लागले. असं बोलतात का? ज्यांनी आपल्यावर उपकार केला, ज्यांनी आपल्याला अडचणीत मदत केली, मोठं स्थान निर्माण करून दिलं, त्यांच्या संदर्भामध्ये असे वक्तव्य केले. आणि हे कशाचे बोर्ड आहेत, कुणाचे बोर्ड आहेत, कशासाठी बोर्ड लावले आहेत आणि तुम्ही काय दिवा लावलाय? प्रत्येक माणसाचा सन्मान करायचा सोडून अवमान केला. आणि आपल्या खेडेगावात म्हणतात की सारखं मी जोवर आमदार होत नव्हतो तोवर माणूस दिसला आणि त्याला 4 माणसांनी विचारलं की त्याचा थवडा करायचा. थवडा, थवडा माहिती आहे?
तो अवमान अपमानाचा दुसरा मावस भाऊ शब्द आहे खवडा. असा खवडा करायचा आणि मग झाडायला लागले. अरे तुम्ही झाडाझडती केली नसती तर झाडलोट करायची वेळ आली नसती. आली असेल का? निवडणूक जवळ आली की गेल्या वेळेस सगळी माणसं भरायची, बारामती अग्रोल न्यायची. महिला नेल्या, पुरुष नेले, ते ऍग्रिकल्चरचं काय प्रशिक्षण आहे तिथं एक्झिबिशन लावले म्हणून नेले, सगळे फुकट. माझा सवाल आहे, गेल्या 4 वर्षात का नाही नेले? निवडणुकीच्या अगोदरच का नेले? बघा, बाईकला सुद्धा राग आला. असं 100% महिला बसलेलं स्टेज बघितलं का कधी कर्जतमध्ये? अरे तिकडच्याला पुढं नाही, शेजारी बसवलं तर महिलांचा कुठून घेऊन बसली? असं झालं का नाही? त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी आपल्या खात्यावर पैसे दिले, राहिलेल्यांचं बी काम करू. आता मी किती हुशार आहेत माझ्या लाडक्या बहीण बघणार आहे. मी आता अर्ध वाक्य म्हणेन, तुम्ही पुढचं वाक्य काय म्हणतात बघतो. बघा कसे माझ्या सभेतच फक्त मावशी आजी बोलते, दुसऱ्याच्या सभेत ताकद नाही बोलायची. 6-6 दिवस झालं पाणी आलं नाही तरी कुणी हंडा घेऊन आलं नाही नगरपालिका पुढं. हा ना, जर मुख्यमंत्र्याची तुम्ही लाडकी बहीण आहे तर तुम्ही मुख्यमंत्र्याचे, मी काय म्हणलं, प्रश्न चुकला. माझ्या प्रश्नाला दिलं उत्तर. मुख्यमंत्र्याचा एक गोल झाला, हप्ता थकवी ना मुख्यमंत्री, सगळं बघत येते तिकडून. तुम्ही मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण जर असाल तर तुमचे मुख्यमंत्री लाडके भाऊ. सरकारचे तुम्ही लाडकी बहीण तर तुमचं लाडकं सरकार महायुती सरकार. हे जरा प्रश्न अवघड आहे, त्यामुळे मी तुम्हाला प्रश्न उत्तर फोडलं. आता परत एकदा, तुम्ही माझी लाडकी बहीण विसरला का? तरी घोडं खाली हप्ता थकत आहे ना. तुम्ही माझी लाडकी बहीण, मी तुमचा मुख्यमंत्र्याची तुम्ही लाडकी बहीण, मुख्यमंत्री तुमचे, सरकारचे तुम्ही लाडकी बहीण, सरकार तुमचं. वा, आता एकदम करेक्ट झालं.